तर आपण इलेक्ट्रोमध्ये आलेलो आहोत. खूपच सुंदररित्या जे आहे यावर्षी दरवर्षीपेक्षा खूपच जबरदस्त असा जे आहे यावर्षी इलेक्ट्रोचा पूर्ण आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आज जे आहे आपल्यासोबत या ठिकाणी इलेक्ट्रोचे SEDA कमिटीचे एक डायरेक्टर साहेब अवेलेबल आहेत, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी आता बोलणार आहोत. तर साहेब, सर्वप्रथम आपलं इंट्रोडक्शन द्या, नाव आपलं.
मी सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशनचा डायरेक्टर संदेश कोठारी. आत्ता जे यावर्षीचं जे झालेलं आहे हे 25 वर्ष दोन्ही पण एकदम यायचं कारण असं आहे, साल 25 आणि वर्ष पण आमचं 25वां म्हणजे रौप्यमहोत्सव वर्ष, कारण का एक वर्ष आमचा कोविडमध्ये कमी झाल्यामुळं दोन्ही एकदम इक्वल झालेले आहेत. त्याचप्रमाणे ग्राहकांना वाटते की 40 रुपये खूप महाग आहेत, 40 रुपये महाग नाहीत. पूर्वीपेक्षा आमच्यामध्ये खूप काही फरक पडलेला आहे. खूप काही कस्टमरना नवीन नवीन प्रकारच्या सोयी आम्ही इथं उपलब्ध करून देत आहोत. आणि त्याचप्रमाणे कस्टमरला इथं आल्यानंतर की बाबा आपले 2 तास व्यवस्थित आणि सगळे एका रूपमध्ये बघायला मिळतं, ह्यासाठी कस्टमर जे येतं त्याकरता कस्टमरचं आम्ही स्वागत पण करतो आणि त्यांचं आम्ही आभार पण मानतो.
सर, आपण किती वर्षापासून या कमिटीमध्ये आहात सेडाच्या?
मी सेडाच्या सुरुवातीपासून म्हणजे फाउंडेशनपासून मी ह्या कमिटीत पण आहे आणि सेडाचा सभासद पण असून प्रत्येक वेळी वेगवेगळे काही पदं भूषवलेली आहेत.
तर सर, सेडाची सुरुवात कशी झाली आपल्या हिशोबाने?
कसं आहे, सगळे डीलर एका म्हणजे एकमेकाशी नेहमी संलग्न असावं, त्यामुळे आपल्या सेडाचं जो आमची जी असोसिएशन आहे त्या असोसिएशनमध्ये आमच्या सगळ्या बाकीच्या सभासदांना कुठल्याही अडचणी वगैरे आल्या किंवा कुठले काय प्रॉब्लेम आले तर ते आम्ही सगळे आम्हाला सोडवताना सोपं जावं म्हणून आम्ही सर्वजण एका छताखाली येण्यासाठी तो SEDA आमचा निर्माण झालेला आहे.
तर सोलापूरच्या लोकांना तुम्ही काय निवेदन करू इच्छिता? उद्या जे आहे वीकेंड आहे, म्हणजे संडे आहे, उद्या जे सर्वात जास्त पूर्ण एक्झिबिशन असते, दिवसभर उघडं असते, तर तुम्ही सोलापूरच्या लोकांना काय आव्हान करू इच्छिता?
उद्या रविवार जो आहे, रविवारी सकाळी आम्ही 11 वाजल्यापासून रात्री 9पर्यंत होतो. अदर डेजला आमचं 4:30 ते 9 असतं, पण मुद्दाम आम्ही रविवारी ठेवतो की ग्राहकांना सुट्टी पण असती, त्यांनी जर सकाळी आलं तर त्यांना व्यवस्थितरित्या बघता यावं, गर्दीपासून तुमची सुटका होईल. सकाळी जेवढे लोक येताल तेवढं तुमच्यासाठी जास्त फायद्याचं आहे.
तर यावर्षी जे डस्ट प्रूफ केलेलं आहे तुम्ही पूर्ण इलेक्ट्रोला, दरवर्षीपेक्षा यावर्षी जे पूर्ण मॅटिंग वगैरे झालेली आहे, तर ह्याच्या मागचा आयडिया कोणाची होती?
नाही, हा पहिल्यापासूनच आमचा कन्सेप्ट आहे की आम्ही पूर्ण धूळमुक्त, म्हणजे कुठल्याही प्रकारचा कस्टमरला त्रास होऊ नये ह्याप्रमाणेच आम्ही पूर्वीपासूनच आणि सुरुवातीपासूनच चालू केलं आहे, ते तसंच चालू आहे कंटिन्यू, त्यात काय आमच्याकडे खंड पडलेलं नाही आहे.
तर धन्यवाद सर, खूपच सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी बोललात, सोलापूरच्या लोकांना आव्हान केलात. तर मी सोलापूरच्या लोकांना हीच विनंती करू इच्छितो की साहेब स्वतः आपल्याला बोलवत आहेत, तर तुम्ही नक्की या आणि या जबरदस्त अशा इलेक्ट्रोच्या या एक्सपोला व्हिजिट करा आणि या पूर्ण एक्सपोला जे आहे पाहण्यासाठी यावे, हीच माझी विनंती. तर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. सोलापूरकरो, जरूर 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 ELECTRO पहा, पाहण्यासारखा पण आहे आणि खरेदी करण्यासारखा आहे. एकाच छताखाली पूर्ण डिस्काउंटमध्ये किंवा तुम्हाला काय त्याबरोबर भेटवस्तू मिळतील, तर तुम्ही जरूर जरूर इलेक्ट्रोला भेट द्या.
ELECTRO 2025 खूपच सुंदररित्या आपल्या सोलापूरची शान असलेल्या होम मैदानमध्ये जे आहे ऑर्गनाईज करण्यात आलेलं आहे. थोड्या वेळा अगोदरच सोलापूरच्या खासदार साहिबा, आपल्या सर्वांच्या लाडक्या प्रणितीताई शिंदेजींचं सुद्धा या ठिकाणी जे आहे एक सप्रेम भेट झाली. त्यांनी जे खूपच सुंदररित्या पूर्ण इलेक्ट्रोचा जे आहे एक मोयना घेतला. इलेक्ट्रोमध्ये जे आहे विविध गोष्टींची खरेदी केली आपल्या दिल्लीतील पार्लमेंट हाऊससाठी. तर खूपच सुंदर असं जे आहे या ठिकाणी समर्थन भेटत आहे. लोकांसोबतसुद्धा आपण वार्तालाप केली. तर आता या इलेक्ट्रोचे जे सर्जनकर्ते आहेत, ज्यांनी इलेक्ट्रोची सुरुवात केली सोलापूरमध्ये, अशी SEDA कमिटी, या SEDA कमिटीचे विविध मेंबर्ससोबत आपण आता बोलणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी बोलणार आहोत आपल्या SEDA कमिटीचे चेअरमन साहेब. तर चेअरमन साहेब, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी दीपक मुनोत, चेअरमन ELECTRO 2025. मी ह्या सेडाचा संस्थापक संचालक असून ELECTRO प्रेमी सोलापूरकर हे दरवर्षीच इलेक्ट्रोला भरभरून असा प्रतिसाद देत असतात. तसाच प्रतिसाद यावर्षी पण जे नवीन नवीन इलेक्ट्रॉनिक्समधले प्रोडक्ट्स सर्व सोलापूरकरांना इलेक्ट्रोमध्ये बघायला मिळत आहेत, त्यासाठी भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मंगळवार 18 तारीख हा इलेक्ट्रोचा शेवटचा दिवस आहे, परंतु आजच इतकं म्हणजे आजच शेवटचा दिवस आहे का, इतकी रश आज सोलापूरकर इलेक्ट्रोमध्ये येऊन प्रत्यक्ष खरेदीचा आनंद लुटत आहेत.
तर सर, एक प्रश्न विचारायचं होतं की ऑनलाईन मार्केट खूप मोठं झालेलं आहे इलेक्ट्रॉनिक्सचा, तर ऑनलाईन मार्केटमुळं ऑफलाईन मार्केटवर काही परिणाम झालेला आहे का आपल्या हिशोबाने?
कसं आहे, कस्टमरची धारणा झालेली आहे मी ऑनलाईन तर मला स्वस्त पडेल का, परंतु इलेक्ट्रोमध्ये सर्व कंपन्यांचे इतके मोठे ऑफर्स आहेत तर त्यांना टोटली ऑनलाईनला बीट करणारे असे आपले कॉम्पिटेटिव्ह रेट्स आहेत. त्यामुळं ऑनलाईन आणि ह्याच्यामध्ये उलटा काही जर प्रोडक्ट आपण बघितले तर ऑनलाईनपेक्षा पण इथं इलेक्ट्रोमध्ये स्वस्त आहेत.
तर सर, सोलापूरच्या लोकांना अजून काय आव्हान करू इच्छिता आपण शेवट?
सोलापूरकरांनी ऑनलाईनच्या मागं न लागता प्रत्यक्ष वस्तू बघून त्यांना रेट तर खूप रिझनेबल आणि चांगल्या चांगल्या स्कीम इथं मिळत आहेत आणि वस्तू प्रत्यक्ष बघायला मिळून आणि लेटेस्ट वस्तू, ऑनलाईनमध्ये तुम्हाला लेटेस्ट वस्तू नाही मिळणार, तर तुम्हाला जे लेटेस्ट प्रोडक्ट मार्केटमध्ये कंपन्यांचं आलेलं आहे ते तुम्हाला इलेक्ट्रोमध्ये निश्चित बघायला मिळेल आणि अनेक विविध व्हरायटीचे ब्रँड तुम्हाला बघायला मिळतील. एका छत्राखाली शेकडो कंपन्यांचे ब्रँड, आपल्याला जे काय प्रोडक्ट जे घ्यायचं आहे त्याचे सगळे व्हरायटीज तुम्हाला इथं बघायला मिळतील आणि त्यातनं तुम्ही सिलेक्ट करू शकता. हा खूप मोठा फायदा. असं जे पुन्हा मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये होणारं एक्झिबिशन इतकं छान सुंदर 5 जर्मन हँगलमध्ये असलेल्या टेंटमध्ये टोटल धूळमुक्त, प्रदूषण विरहित असं जे ELECTRO आहे, हे सोलापूरकरांसाठी खूप मोठी पर्वणी आहे.
तर धन्यवाद सर, खूपच सुंदररित्या त्यांनी इलेक्ट्रोचे उपलब्धीबद्दल सांगितलं. इलेक्ट्रोमध्ये सोलापूरकरांना येण्यासाठी जे आहे त्यांनी आव्हान केलेलं आहे. तर मी सोलापूरकरांना एवढेच सांगू इच्छितो की तुम्हीसुद्धा व्हिजिट करा इलेक्ट्रोला. 18 तारीख जे आहे, 18 फेब्रुवारी रोजी जे आहे इलेक्ट्रोचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या जे आहे रविवारचा दिवस म्हणजे खूपच महत्त्वाचा दिवस असतो इलेक्ट्रोमध्ये. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा हीच विनंती. धन्यवाद. आपल्या सर्वांच्या लाडक्या इलेक्ट्रोचे जे अध्यक्ष साहेब आहेत, ज्यांनी या पूर्ण इलेक्ट्रोची जे आहे बागडोर सांभाळलेली आहे, त्या साहेबांसोबत सुद्धा आपण आता या ठिकाणी बोलणार आहोत. तर साहेब, सर्वप्रथम सोलापूरकरांना आपलं इंट्रोडक्शन द्या.
मी आनंद यमूल, मोनिका इलेक्ट्रॉनिक्स आणि सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशनचे अध्यक्ष आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षी मी सर्व नागरिकांचं, या ठिकाणी उपस्थित सर्व ग्राहकांचं मी या ठिकाणी पुनश्च स्वागत करतो. आज चौथा दिवस आहे आणि इलेक्ट्रोचा, आणि हे 12 ते 18 फेब्रुवारी चालणाऱ्या या ELECTRO प्रदर्शनास सोलापुरातील सर्व नागरिक 100% व्हिजिट देतील अशी मला खात्री आहे. आणि या ठिकाणी 100पेक्षा जास्त इलेक्ट्रॉनिक कंपन्यांचे, ब्रँडेड कंपन्यांचे स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलचं जे आहे मांडणी एक मोठ्या शोरूम्सप्रमाणे येथे उभारणी करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मी अवश्य आवर्जून अजून एक सांगतो की एवढी मोठी मल्टीब्रँड शोरूमची एकाच छताखाली जर्मन अँगरच्या स्टॉलमध्ये मांडणी केलेलं आणि हे सोलापूरकरांसाठी सुवर्णसंधी आहे. त्यांनी अवश्य या ठिकाणी भेट द्यावं आणि 101% त्यांना डिस्काउंट, स्पेशल ऑफर्स या सगळ्या गोष्टी, गिफ्ट आणि आमच्या संस्थेमार्फत इलेक्ट्रोकडनं बंपर ड्रॉ पण आहे. याचं म्हणजे तिकीट खरेदी केल्यानंतर त्याचा बंपर ड्रॉ पण आपण काढणार आहे. तर मी सोलापूरकरांना पुनश्च विनंती करतो की आपण अवश्य ELECTRO 2025 या रौप्य महोत्सवी वर्षी अवश्य भेट द्यावं. धन्यवाद.
तर ताई साहेबांचं सुद्धा खूपच सुंदर असं भेट झाली इलेक्ट्रोला 2025च्या या. तर ताईंच्या भेटबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
ताई हे जे आहेत ना, हे आमचे जवळचे आहेत आणि दरवर्षी ते आमच्या इथं अवश्य भेट देतात. इलेक्ट्रोचं आता मी जेव्हापासून पाहत आहे तर दरवर्षी ते भेट देतात आणि स्वतःहून म्हणजे आम्ही जरी म्हणजे 100% बोलवतो तरी एखाद्या वेळेस तसं असलं तरी स्वतःहून येतात आणि दरवर्षी भेट देऊन त्यांनी सगळ्या स्टॉलधारकांचं मनोबल वाढवतात आणि ते लोकप्रिय आहेत की त्यांच्यासाठी आता सेल्फी घेणारे किती तर कस्टमर आम्ही पाहिले समोर, तर ते सेल्फी वगैरे घेऊन कस्टमर पण खुश झाले. आम्ही तर 100% त्यांनी आल्यामुळे खूप म्हणजे हॅपी आहे. तर मी म्हणजे ताईंना धन्यवाद देतो की आपल्या ELECTRO प्रदर्शनास त्यांनी स्वतःहून भेट दिले, त्याबद्दल धन्यवाद.
तर धन्यवाद सर, खूपच सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी सोलापूरकरांशी अनुवाद केलात, तर खूप खूप धन्यवाद सर. Thank you. Electro 2025 खूपच सुंदररित्या आपल्या सोलापूरची शान असलेल्या होम मैदानवर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि आपण इलेक्ट्रोचे जे सर्जनकर्ते आहेत, जे SEDA ग्रुपचे लोक आहेत, जे SEDA कमिटीचे मेंबर्स आहेत, त्यांच्यासोबत या ठिकाणी बोलत आहोत. तर आता जे आहे आपण या ठिकाणी बोलणार आहोत SEDA कमिटीचे संस्थापक अध्यक्ष साहेब त्यांच्याशी. तर सर, सर्वात प्रथम सोलापूरकरांना आपलं इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार, मी केतन शहा, महेंद्र इलेक्ट्रॉनिक्स व महेंद्र डिस्ट्रीब्युटरचा संस्थापक, तसेच सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन व ELECTRO प्रदर्शन सुरुवात करणारा संस्थापक अध्यक्ष म्हणून 25 वर्षापूर्वी ही संस्था चालू केली. तसंच ELECTRO प्रदर्शनलासुद्धा आज 25 वर्ष झाले. सुरुवातीचं प्रदर्शन आम्ही चार पुतळ्यामागे फक्त 28 स्टॉलनी सुरुवात केली होती आणि ते आज 350-400 स्टॉलपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. सातत्य 25 वर्ष सलग प्रदर्शन भरवणे, कोविडचे 2 वर्ष सोडले तर साधारण 27 वर्ष म्हणजे पासून चालू असताना आता हे 25वं वर्ष आहे आणि नीट नेटकं, स्वच्छ, धूळमुक्त असं प्रदर्शन जसं मुंबई, पुणे, दिल्ली, बेंगलोरला होतं त्याच्यापेक्षाही चांगलं प्रदर्शन आम्ही ते सोलापूरला भरवत आहोत. व सोलापूरच्या आजूबाजूचे सगळे कर्नाटकातून असू दे, कोल्हापूर असू दे, लातूर, उस्मानाबाद तिकडनंसुद्धा लोकं इथं खरेदीसाठी येतात. आणि आम्ही एक तत्त्व नक्की केलेलं आहे की जेवढे आमचे सभासद आहेत त्यांनाच आम्ही स्टॉल देतो आहे. बाहेरचे कोणी येऊन फक्त धंदा करून जातील असं देत नाही आहे. त्याच्यामागचा उद्देश असा आहे की सोलापूरचा पैसा सोलापुरात राहायला पाहिजे, तसेच सोलापूरचे आमचे जे डीलर्स आहेत त्यांनी कमवायला पाहिजे, त्यांना दोन पैसे मिळायला पाहिजे, विक्री पश्चात सेवा मिळावी ह्याची गॅरंटी लोकाला मिळावी. कारण की सगळे वेलनोन दुकानवाले इथं स्टॉल घेतात आणि सगळ्याला माहीत आहे बाबा हे दुकान इथं आहे, आपल्याला सर्व्हिस मिळेल, त्यामुळं करोडो रुपयाचा माल इथं विकला जातो. लाखो लोकं प्रदर्शन बघण्यासाठी येतात, तिकिटासाठी लाईन असते, पण आतमध्ये आल्यानंतर त्यांना प्रसन्न वाटतं. सुंदर असं बगीचा आणि आतमध्ये सुद्धा जरासुद्धा धूळ नाही आहे. आणि सगळे MBAचे 400 मुलं आम्ही इथे हायर केलेले आहेत. 400 मुलं संपूर्ण माहिती घेऊन ते ट्रेनिंग घेतात पहिला 8 दिवस आणि ग्राहकाला कुठलंही खोटं कमिटमेंट करत नाहीत. जी वस्तू आहे तिची काय फॅसिलिटी आहे ते सगळं सांगतात समजावून आणि त्यानंतरच लोकं खरेदी करतात. <clears throat> ह्या सगळ्या खरेदीमुळं सोलापूरच्या उलाढालमध्ये फार फरक पडतो. सोलापूरचं नाव जे बदनाम करतात की सोलापुरात काय नाही आहे, तर सोलापुरात आम्ही अभिमानाने सांगतो की 25 वर्ष झाले आम्ही हे प्रदर्शन भरवतो आहे आणि प्रत्येक वर्षी याची वाढच होत जाते. सर्व डीलर समाधानी आहेत, ग्राहक समाधानी आहेत. आमच्यामुळं साधारणपणे 5,000 लोकांना रोजगार मिळतो. त्याच्यामध्ये सगळे वेंडर येतात, दिल्लीवरनं, गुरगावरनं, नोईडावरनं सुद्धा कंपन्या ट्रक भरू भरून इथं माल आणतात आणि मालाची विक्री होते आणि डिस्प्ले होतं. ऑनलाईनच्या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही हे टिकवायचा प्रयत्न करतो. ऑनलाईन जरी असेल तर इथं लोकं वस्तू हातात घेऊन बघू शकतात, त्याचा कलर, रंग, संगती सगळ्या बघू शकतात. त्या सगळ्या बघत असल्यामुळं लोकाला एक आनंद खरेदीचा वेगळा असतो. आमच्याकडं फायनान्सची फॅसिलिटी इथं उपलब्ध आहे. अनेक बँका आणि बजाज फायनान्स इथं फायनान्स उपलब्ध करून देतं आणि 0% व्याजमध्ये आणि 0 डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा इथं फॅसिलिटी आहे. त्यामुळं एक घेणाऱ्या वस्तू लोकं 2 किंवा 3 वस्तू घेऊन जातात. आता विभक्त कुटुंब पद्धती चालू झालेली आहे. घरातनं 2 मुलं असेल तर दोन विभक्त होतात, पण नवीन घर केल्यानंतर सगळ्या वस्तू त्याला नवीन खरेदी करावं लागतात. त्या हिशोबाने प्रत्येक वर्षी आमची उलाढाली वाढतच जाते. असं सोलापूरकरांचा आम्हाला साथ मिळत राहो व सोलापूरचं नाव आणि वैभव आम्ही वाढवू अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
तर सर, प्रणितीताई शिंदेंसोबत तुम्ही एक वार्तालाप केली, ज्याच्यामध्ये तुम्ही त्यांना एक रिक्विजिशन टाकलं की आमच्या एक्झिबिशनसाठी सर सेंटरकडनं जर काही मदत भेटत असेल तर ती मदत कसली, कशा प्रकारची मदत तुम्ही मागत होता?
निश्चितच आज आपल्या लाडक्या खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे इलेक्ट्रोला दरवर्षी व्हिजिट करतात, पण खासदार झाल्यानंतर पहिली वेळा हे व्हिजिट करण्यासाठी इथं इलेक्ट्रोला आले होते. आम्ही त्यांचा मान सन्मान सत्कार केला. त्यावेळेला आम्ही सर्व असोसिएशनच्या सभासदतर्फे त्यांना एक विनंती केली की गव्हर्नमेंटच्या सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही आता गेलेला आहात दिल्लीला, तर तिथे अनेक योजना असतात, तरी अशी कुठली योजना आम्हाला दिली तर जसं टेक्स्टाईलचं एक्झिबिशन भरवलं जातं रेडीमेडचं, त्याला एका स्टॉलला 64,000 रुपये अनुदान सेंट्रल गव्हर्नमेंट देतं, तशा कुठल्या टाईपचं अनुदान आमच्या ELECTRO एक्झिबिशनला मिळालं तर याच्यापेक्षाही चांगलं एअर कंडिशन टेंटमध्ये आम्ही एक्झिबिशन करू शकू व ग्राहकाला चांगली सेवा देऊ शकू. त्यावर ताई म्हणाल्या, निश्चितच तुम्ही प्रपोजल तयार करा, कुठल्या योजना आहेत तुम्ही ऑनलाईन बघा आणि माझ्याकडे या दिल्लीला तुम्ही 4-5 जण आणि मी निश्चितच ते तुमचं काम करून देते, असं त्यांनी ग्वाही दिली.
तर धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद सोलापूरकरांसोबत बोलण्यासाठी आणि आपला प्रश्न सेंटरपर्यंत नक्कीच आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद सर. ELECTRO 2025 खूपच सुंदररित्या सोलापूरची शान असलेल्या होम मैदानवर चालू आहे, ज्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जे आहे लोकांची गर्दी आपल्याला पाहायला भेटत आहे.
आज जे आहे चौथा दिवस आहे, अजून जे आहे 18 तारखेपर्यंत हे भव्य दिव्य असे इव्हेंट सोलापूरच्या या होम मैदानच्या भव्य दिव्य अशा मैदानावर होत आहे. तर सर्व लोकांसोबत आपण वार्तालाप केली आणि ते झाल्यानंतर आपण जे आता SEDA कमिटीचे विविध मेंबर्ससोबत या ठिकाणी बोलत आहोत. तर आता या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके व्हाईस प्रेसिडेंट साहेब म्हणजेच डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्यासोबत पण आपण आता बोलणार आहोत. तर डॉक्टर साहेब, सर्वप्रथम सोलापूरकरांना आपलं एक ब्रीफमध्ये इंट्रोडक्शन द्या.
मी डॉक्टर सूरज रतन धूत ह्या SEDA संस्थेमध्ये जवळपास 24 वर्षापासून जुडलेला आहे. माझं पर्सनली IT electronics, telecommunication या सर्वांशी जुडलेलं आहे. प्लस लॅपटॉप, सॉफ्टवेअर, ॲसेसरीज ह्या इथं शोरूम आहे माझं. त्याबरोबर टुरिझममध्ये इंटरनॅशनल डॉमेस्टिक कंपनी स्वतःची असल्यामुळं सोलापूर बेसवर आपण ऑपरेट करतो आहे. जगातल्या सर्वच ठिकाणी आपण ऑपरेट करतो आहे. म्हणजे ह्या वर्षामध्ये आम्ही न्यूझीलंड, ऑस्ट्रेलियासुद्धा स्टार्ट केलेलं आहे की सोलापुरातले असतील किंवा महाराष्ट्रातले असतील किंवा भारतातले कोणीही त्या ठिकाणी जाऊ शकतील. ज्या ठिकाणी व्हेज फूड, इंडियन फूड मिळेल अशीसुद्धा व्यवस्था आम्ही इंटरनॅशनल लेवलला केलेली आहे. त्यामुळं आमचं हे सगळं बिझनेस सेटअप आहे सोलापूरमध्ये. इलेक्ट्रोबद्दल जर म्हणाल तर आज प्रायमरी लेवलपासून मेंबरपासून सुरुवात झालेली माझी वैयक्तिक आहे. ज्या सगळ्या पोस्ट घेत घेत संस्था मोठी होण्यामध्ये आणि संस्थेला मोठं करण्यामध्ये, संस्थेच्या काही डॉक्युमेंटेशन्समध्ये आणि संस्थेच्या स्ट्रॉंगनेसमध्ये मी प्रयत्न करत आहे आणि करतो आहे. ज्याच्यामध्ये संस्था मोठी राहावी, संस्थेचं नाव चांगलं राहावं आणि संस्थेसाठी काय चांगलं घेता येईल, करता येईल याच्यावर प्रत्येक वेळी मार्गदर्शन इतरांना पण देतो आणि स्वतः पण घेतो, जेणेकरून आमची ही SEDA जी संस्था आहे आज मोठ्या लेवलला भारतात त्याचं नाव व्हावं, भारताबरोबर भारताच्या बाहेरच्या कंपन्यांमध्ये नाव जावं असा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि केलेला आहे आणि त्याला यशही आलेलं आहे.
तर सर, विविध एक्झिबिशन्स होत असतात भारतामध्ये, पूर्ण जगामध्ये. सर्वात मोठा सेफ्टी कन्सर्न हा असतो कोणत्या पण ह्याच्यामध्ये, म्हणजे एक्झिबिशन करायचं म्हटल्यावर सेफ्टी कन्सर्न असते. तर सोलापूरकरांच्या सेफ्टीसाठी तुम्ही इथं काय काय प्रावधान केलेलं आहात?
ओके, आमच्या ह्या ELECTRO 2025 किंवा मागचे सगळे इलेक्ट्रोमध्ये आम्ही पहिली ग्राहकांची महत्त्वाचा जो रोल आहे तो ग्राहक समजतो. त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या सुविधा आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. जसं ग्राहकांचं पूर्ण इन्शुरन्स येणाऱ्या ग्राहकांचं केलं जातं, त्यांना कुठं काही मेडिकल त्रास झाला तर तिथं डॉक्टर उपलब्ध आहे. ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही इथं घेत आहोत. त्यानंतर वेळोवेळी पाण्याची सुविधा केलेली आहे, बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ग्राहकांना लागणाऱ्या ज्या काही सुविधा पाहिजे आहेत महत्त्वाच्या, जसं पार्किंग चांगलं पाहिजे आहे, आल्यावर सेफ पार्किंग पाहिजे आहे, त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर त्याला उपलब्ध लागणाऱ्या फूड लागतो, कारण त्याला इथं फिरल्यानंतर भोजनाची व्यवस्था, स्नॅक्सची व्यवस्था, त्या टाईपची व्यवस्था केलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही स्वच्छतेचं पालन केलेलं आहे, जेणेकरून ग्राहकांना फ्री माइंडने विथ फॅमिली इथं फिरता यावं. लहान 6 महिन्याच्या बाळापासून इथं आज विथ फॅमिली मुलांना घेऊन येतात, त्या सुविधा इथं अवेलेबल आहेत. त्या सुविधा इथंही अवेलेबल आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा ग्राहकांना इथं आल्यानंतर आज आपण एक फॅमिली ॲटमॉस्फिअरमध्ये एक्झिबिशनमध्ये आलो आहोत असं ते फील होतं. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ॲम्ब्युलन्स इमर्जन्सीला आम्ही उपलब्ध ठेवलेली आहे. कुठलं काही इमर्जन्सी घडलं, वयोवृद्धगत आलं कोणी तर ते त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. इमर्जन्सीसाठी जर काही आघात घडला तो होऊ नये म्हणून अग्निशामक दल, पाण्याची व्यवस्था इमिजिएट इन्स्टंट कायमस्वरूपी इथं ठेवलेले आहेत. आणि सर्व इक्विपमेंट CCTVच्या कॅमेऱ्यात ठेवलेले आहेत. कुणाला त्रास झाला, काही घडलं तर आपात विकात काही घडलं तर लगेच ते निदर्शनात यावं त्याची व्यवस्था आहे. म्हणजे जेवढ्या काही सुविधा देता येतील ग्राहकांना त्यात आम्ही वर्षानुवर्ष डेव्हलप करत आलेलो आहोत.
तर धन्यवाद सर, खूपच सुंदररित्या तुम्ही इलेक्ट्रोबद्दल बोललात, इलेक्ट्रोच्या पूर्ण सेफ्टी फीचर्सबद्दल बोललात. खूपच सुंदररित्या तुम्ही आपलं इंट्रोडक्शन दिला सोलापूरकरांना. तर सोलापूरकरांना तुम्ही शेवटचं काय म्हणजे रिक्वेस्ट काय करू इच्छिता या ठिकाणी, काय बोलू इच्छिता?
सोलापूरकरांना आम्ही हे महत्त्वाचं आव्हान पण करू शकतो, विनंती पण करता येईल की तुम्ही या आपल्या सोलापूरमध्ये या इलेक्ट्रोला छानपैकी इथं येऊन विथ परिवारसह घरात लागणाऱ्या सर्व वस्तू, ऑफिसला लागणाऱ्या ऑफिस ऑटोमेशनच्या सर्व वस्तू, लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे कॉम्प्युटर असतील, लॅपटॉप असतील, ॲसेसरीज असतील किंवा घरामध्ये लागणारे होम अप्लायन्सेस असतील, त्या इथं इझिली उपलब्ध आहेत. सर्व ब्रँड अवेलेबल आहेत आणि एकदम डिस्काउंटेबल रेटला इझिली तुम्हाला मिळत आहेत. तर त्याचा तुम्ही परिवारासाठी लागणारे आज न लागता पुढच्या वर्षभराचं प्लॅनिंग तुम्ही इथं करून जाऊ शकता आणि ते घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला इथं इझिली अवेलेबल आहे. विथ फायनान्स पण 0%मध्ये अवेलेबल आहेत. तर त्या सर्वांचा तुम्ही आनंद घ्या. परिवारमध्ये नवीन लागणाऱ्या AI टेक्नॉलॉजीसुद्धा अवेलेबल आहेत, ज्याची आज प्रत्येक परिवाराला गरज आहे. हेल्थ इक्विपमेंटची गरज आहे, त्यासुद्धा इथं अवेलेबल आहेत. तर त्या घ्याव्यात आणि सोलापूरमध्ये जास्तीत जास्त परचेस केल्यामुळे तो सर्व राहणारा भांडवली स्वरूपातील पैसा आहे तो सोलापूरमध्येच युटिलाइज होईल. इथल्या व्यापारी वर्गालाही त्याची मदत होईल, कारण 2021च्या कोविडनंतर जी सोलापूरची अर्थव्यवस्था वाढायला पाहिजे होती त्यासाठी महत्त्वाचा रोल राहील आणि तो आम्ही ELECTRO माध्यमातून डेव्हलप करून देत आहोत. तर त्याच्यामध्ये सोलापूर ग्राहकांचाही महत्त्वाचा भाग यामध्ये जर परचेस केला तर राहू शकेल.
तर खूप खूप धन्यवाद सर, खूपच सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी सोलापूरकरांना आवाहन केलेलं आहे. मी पण सोलापूरकरांना ही रिक्वेस्ट करू इच्छितो की लवकरात लवकर या इलेक्ट्रोमध्ये आणि येऊन या ठिकाणी इलेक्ट्रोचा जे आहे या पूर्ण एक्सपोमध्ये आपला एक सहभाग दाखवा आणि आपल्या सोलापूरच्या इकॉनॉमीमध्ये आपला एक छोटासा खारीचा वाटा जे आहे देण्याचा प्रयत्न करा. तर खूप खूप धन्यवाद.
येस, धन्यवाद.